Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. मुंबई सार्वजनिक बांधकाम विभागातील कंत्राटदार यांच्या वतीने कामबंद आंदोलन बांधकाम भवन येथे सुरू आहे. प्रलंबित बिलांची देयके मार्च अखेर अदा करावी या प्रमुख मागणीसाठी मंत्रालय, कोर्ट, हॉस्पिटल, शासकीय निवासस्थाने, मंत्री महोदय बंगले, कॉलेज, विधानभवन, आमदार निवास, पोलीस कॉलनी, शासकीय इमारती देखभाल दुरुस्तीची कामे कंत्राटदार संघटनेकडून बंद करून आंदोलन करण्यात आले. पाहूया एक विशेष भाग.
काम बंद, काम बंद. ठेकेदार एकजुटीचा, ठेकेदार एकजुटीचा, ठेकेदार एकजुटीचा.
दोन दोन ठळक मुद्दे.
व्हिडिओ लिहिले. चला वरती चला.
Live Maharashtra आणि मी आता सार्वजनिक बांधकाम विभाग पी डब्ल्यू डीचं जे मर्झबान रोड इथे आहे त्या ठिकाणी आलो आहेत आणि आपल्यासोबत सर्व ठेकेदार मंडळी आहे ज्यांचे काही प्रश्न घेऊन ते आज इथे ठिय्या आंदोलन करतात. तर आपण जाणून घेऊया त्यांचा काय आंदोलनामागची भूमिका आणि त्यांना काय अपेक्षित आहे, तर आपण जाणून घेऊया यांच्याकडून.
की आमच्या सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये गेल्या वर्षीपासून आम्हाला पेमेंट आलेलं नाही. आम्ही केलेल्या कामांचं आम्हाला देयक मिळत नाही आहे. आणि आम्ही काल मंत्री महोदयांच्या बंगल्यावरती पण सर्व कॉन्ट्रॅक्टर गेले होतो. आम्ही चीफ इंजिनियर साहेबांना पण भेटलो, पण अजूनही कुठला तोडगा निघालेला नाही आहे. विषय असा आहे की विनाकारण म्हणजे आता आमच्या सर्व कॉन्ट्रॅक्टरला एक पश्चाताप होतोय की अधिकारी विनाकारण कामांचा हे वाढवतात, विनाकारण कामं वाढवतात, विनाकारण प्रोग्राम वाढवतात. विषय असा की एखादं काम आम्ही करतोय, आता आम्ही सर्व कॉन्ट्रॅक्टर काम करणार आहे, आम्ही काम करतो, आमचे बिलं बनतात सत्तर शंभर कोटीपर्यंत आमचे वर्षाचे इथले बिलं बनतात. परंतु आमच्या अडून असे काही कॉन्ट्रॅक्टर येतात की जे अधिकाऱ्यांची डायरेक्ट संलग्न राहून त्यांना पाच दहा टक्के पंधरा टक्के कमिशन देऊन आणि आम्ही केलेल्या कामांवरती प्रोग्राम मंजूर करतात. आणि असं घडलेलं आहे ह्या मुंबई सा.बां. विभागामध्ये घडलेलं आहे की जानेवारी ते दो जानेवारी दोन हजार चोवीस ते आत्तापर्यंत जे प्रोग्राम दिलेले आहेत, जे कामं मंजूर केलेले ते पूर्ण संशयास्पद आहेत. आमचं एकच म्हणणं आहे की आम्ही केलेले कामं आहेत त्यावरती तुम्ही ते रिमीट का रिपीट कामं मंजूर करतात, त्यामुळे पेंडिंग बिलांची यादी वाढते, पेंडिंग बिलं वाढतात आणि जे कॉन्ट्रॅक्टर जे इथे खरोखर काम करत नाही, आमच्या पाठून येऊन जे काम घेऊन जातात तेच कॉन्ट्रॅक्टर बिलेसुद्धा जास्त टक्केवारी देऊन काढून घेतात आणि टक्केवारीचा आमच्या मुंबई साबामध्ये सुळसुळाट झालेला आहे. मग सांगायचं म्हटलं तर ईने तर त्यांची ते चेअरची इज्जतच सोडून दिली, त्याच्याबरोबर जे ई डी हे सुद्धा त्याच्यामध्ये सामील झालेले. काम घेताना दोन टक्के द्या, चार टक्के द्या, बिल देताना टक्के द्या, नुसते टक्केच वाटत फिरायचं, कामही झाल्यानंतर पुन्हा टक्के द्यायचे आणि पैशाच्या नावाने बोंबावून असं. आणि दुसरं एक त्यांनी कांड चालू केले पोलीस विभागाचं, मुंबई पोलीस शिपिंगच्या जॉईंट शिपिंगकडनं दोन दोन चार चार टक्के देऊ ना, ते आमच्या कॉन्ट्रॅक्टरची आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे की ते अधिकारी पैसे मागतात, नियमबाह्य कामं मंजूर करतात, कॉन्ट्रॅक्टरला काम करायला लावतात, स्वतःचा गल्ला भरून घेतात आणि गल्ला भरल्यानंतर कॉन्ट्रॅक्टर भिकेला लागतो, भीक मागायला लागतो.
तर आमचं एकच म्हणणं आहे की जे आत्ता जे मुंबई सा.बां. मंडळमध्ये जानेवारी ते जानेवारी दोन हजार चोवीस आत्तापर्यंत जे कामं मंजूर झाले पूर्ण संशयास्पद आहे आणि हे कामं रद्द झाले पाहिजे. नाहीतर अजून म्हणजे आत्ता तर पाचशे कोटीचे बिलं पेंडिंग आहे, हे जर पुणे आता हे जे मंजूर केलेले कामं पुन्हा आले तर ते सातशे कोटी जाईल. आणि असा दोन हजार अकरा साली तत्कालीन कार्यकारी अभियंता चौबे साहेब यांनी हा महाघोटाळा केला होता, याची सी बी आय आपलं क्राईम ब्रांचकडनं चौकशी झालेली आहे. तर आमची एकच विनंती की तुम्ही जे काम करता त्या कॉन्ट्रॅक्टरचे कामं मंजूर करा, त्याच कॉन्ट्रॅक्टरला जे अनुदान उपलब्ध होणार आहे ते द्या आणि आमचं राहिलेलं अनुदान आम्हाला लवकरात लवकर मंजूर करा आणि आम्हाला आमचे पैसे द्या, आमची विनंती आहे. त्यासाठी आम्ही हे मोर्चा आणलेला आहे इथे.
आहे की जो पारंपरिक म्हणजे जो कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार रेग्युलर कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्याकडनं अर्जंट काम केलं करून करून घेतलं जातं, पण त्या ठेकेदारला न्याय भेटत नाही. आणि जे अधिकारी लोक आहेत ज्यांनी स्वतःचे ठेकेदार ठेवलेत आणि तेच ठेकेदार झालेत. आता इकडे तुम्ही चेक केलं तर तुम्हाला बरेच लोक भेटतील असे की जे अधिकारी नसून फक्त ठेकेदार झालेत, स्वतःच कामं करतात, स्वतःच त्यांनी माणसं पेरलेली आहेत, नातेवाईक असतील, मित्र असतील, गावचे असतील, असे लोक आणून त्यांनी इथे स्वतःचे ठेकेदार तयार केलेले आहेत. ते फक्त पाच टक्के घेतात आणि बाकीचे पैसे यांना आणून देतात. हा धंदा फार जोरात चाललेला आहे. आणि इथे आमचे केलेल्या कॉन्ट्रॅक्टर लोकांना रात्रदिवस काम करून पैसे भेटत नाहीत आणि व्ही आय पीच्या नावानं करो वीस वीस करोड रुपयाचे जे वरनं फोन आला म्हणून त्यांना ते प्रोग्राम दिले जातात. ए सी साहेब आमच्या लोकांचे रेग्युलर केलेल्या कामाचे प्रोग्राम देत नाही. असं हे सगळं बंद झालं पाहिजे आणि कुठच्याही परिस्थितीत कॉन्ट्रॅक्टरला पैसे भेटून त्यांना न्याय भेटला पाहिजे.
चाललेलं आहे ठिय्या आंदोलन. याच्या मुख्याचा मुख्य हेतू हा आमचा एल ओ सी आहे. कारण गेली आठ ते नऊ महिने आम्हाला जवळजवळ जून नंतर एकही रुपया या बांधकाम विभागाने आम्हाला मिळाला नाही आहे. आणि आमची आजच्या घडीला आज तिन्ही चारही विभागात मिळून जवळजवळ पाचशे ते सहाशे कोटीची बिलं प्रलंबित आहेत. आणि एवढी मोठी रक्कम आमची शिल्लक असताना आम्हाला फक्त आता पन्नास कोटी रुपये फक्त येऊन पडलेले आहेत. पन्नास कोटीमध्ये आम्ही पाचशे कोटी रुपये कसे बॅलन्स करायचे? त्यामुळे आमची प्रमुख मागणी आहे की आम्हाला जास्तीत जास्त तातडीने कमीत कमी चारशे कोटी रुपये तरी आम मुंबई सा.बां. विभागाला मिळावे, ही आम्हा सर्व ठेकेदारांची मागणी आहे. आणि जोपर्यंत चारशे कोटी येत नाहीत तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही आहे आणि आम्ही काम बंद आंदोलन आमचं चालू ठेवणार आहोत आणि आम्ही ठिय्या आंदोलन करून वेळ आली तर आम्ही आझाद मैदानावर उपोषणासाठी बसणार आहोत.
सा.बां. विभागामध्ये कोरोनापासून केलेल्या कामं, मग ती पोलीस पैसे असतील, बावीस सोळा असेल, वीस एकोणसाठ असेल, अनेक जे प्रामाणिकपणाने करणारे ठेकेदार आहेत त्यांना निधी मिळत नाही आहे. व्ही आय पीच्या नावावर सध्या चाललेला भ्रष्टाचार, सा.बां. विभागामध्ये भ्रष्टाचार हा व्ही आय पीच्या नावावर जास्त चालला आहे. जे आम्ही केलेली कामं आहेत ती कामं ज्यावेळी ए सीकडे पास करायला जातात त्यावेळी ए सी आमच्या कामासंदर्भात आम्हाला वेळ सांगतो की दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी एप्रिलनंतर देऊ. आणि व्ही आय पी एखादा मिनिस्टर फोन करतो त्यावेळेला वीस कोटीची कामं आता दिली गेलीत असा आमच्याकडे पुरावा आहे आणि आम्ही तो पुरावा घेऊन आज सर्व ठेकेदार आम्ही एसीकडे हा जाब विचारणार आहे की जानेवारीपासून मार्चपर्यंत दिलेल्या कामाचं रजिस्टर आम्हाला दाखवावं, जॉबचं रजिस्टर दाखवून तिथे आम्हाला सिद्ध करायचं की ही कामं कोणाला दिली आहेत, कुठल्या ह्याच्यामधून दिली आहेत, ते आम्हाला सर्व ठेकेदारांना त्यांनी न्याय द्यायचा आहे आणि आम्हाला जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देण्यासाठी एसीनी कोणत्या आतापर्यंत कोणती भूमिका मांडली ती आमच्या सर्व ठेकेदारांसमोर त्यांनी आम्हाला सादर करायची.
हम लोग यहाँ पे जमा हुए हैं, सिर्फ हमारा एक ही नारा है कि हमने हमारा पेमेंट निकालना है और सारे बोगस पेमेंट को रुकाना है. हम कोई भी बोगस पेमेंट होने नहीं देंगे, ये संकल्प लेके हम लोग आगे बढ़ रहे हैं. और आज अगर हमारा ये संकल्प पूरा नहीं हुआ तो हम यहाँ पे आमरण आमरण उपोषण के लिए बैठेंगे और जाएंगे नहीं जब तक ये सारा रद्द नहीं होता है. तो हमारा एक ही एम है कि हमने हमारा पेमेंट लेके ही जाना है.
आपण आता पाहिलं पीडब्ल्यूडी मध्ये जे गेले कित्येक वर्षापासून हे ठेकेदार या ठिकाणी काम करतायत. व्ही I P बंगल्यांचं असो किंवा रस्त्याची कामं असो, बिल्डिंग मेंटेनन्स असो, या प्रकारची सर्व कामं हे ठेकेदार करत आहेत. पण त्यांची बिलं रखडवून आज नवीन अधिकाऱ्यांच्या मार्फत अधिकारी ठेकेदार झालेले आहेत असा आरोप या ठिकाणी या सर्व ठेकेदारांनी केलेला आहे आणि केलेल्या कामांची बिलं निघत नाहीत, यामुळे आज हे या ठिकाणी यांनी आंदोलन केलेलं आहे. आपण पाहिलात आणि याच्यावर चौकशी लागली पाहिजे. जे नवीन कोणी ठेकेदार नेमलेले आहेत अधिकाऱ्यांच्या मार्फत जे ठेकेदारांचे बिलं लवकरात लवकर निघतात आणि कमिशन याच्यामुळे भ्रष्टाचार होत आहे असा यांनी या ठिकाणी आरोप केलेला आहे. त्या भ्रष्टाचाराची देखील चौकशी झाली पाहिजे.
Live Maharashtra हाक तुमची, साथ आमची.